शहर मध्य मतदारसंघाचे भाजपाचे उमेदवार देवेंद्र कोठे यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी माजी आमदार नरसय्या आडम यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे.
सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार देवेंद्र कोठे यांनी खोट्या व बदनामीकारक मजकुरान्वये आदर्श आचारसंहितेचा भंग केला आहे. या प्रकरणी संबंधित उमेदवारास अपात्र ठरवून मुख्य आरोपी करावे. सोशल मीडियावर माझ्या विरुद्ध केलेल्या खोट्या प्रचाराला वेळ मिळाला, त्याचा माझ्या मतदारांवर परिणाम झालाय, त्याबद्दल योग्य ती कारवाई व्हावी अशी मागणी ज्येष्ठ नेते कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे केली आहे. भाजपचे उमेदवार देवेंद्र कोठे यांनी ऐन निवडणुकीत जातीवाचक सामाजिक तेढ निर्माण करून मतदारांची दिशाभूल केली. आपलं बदनामी करणारं खोटं पत्रक प्रत्यक्षात व समाज माध्यमांवर प्रसारित केलं. त्यांच्यावर लोकप्रतिनिधी कायदा 1951 नुसार व आदर्श निवडणूक आचार संहिता भंग केल्याप्रकरणी तात्काळ गुन्हा नोंदवून त्यांना अपात्र करावे अशी मागणी केल्याचं आडम मास्तर यांनी सांगितलं.
भारतीय जनता पक्षाचे उमेदवार देवेंद्र कोठे यांनी 19 आणि 20 तारखेच्या मध्यरात्री अत्यंत भयानक खोटं नाटक, कुटील कारस्थान रचून आडम मास्तर हा ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला आहे. आडम मास्तर आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. आडम मास्तर आता आमच्यात बाद झालेला आहे. अशा पद्धतीच्या बातम्या रात्री 2:30 वाजता प्रसारित करून व्हॉट्सअपवर टाकण्यात आलं आणि लाखो लोकांपर्यंत पाठवण्याचा प्रयत्न केला. परंतु आमच्या पक्षाचे सेक्रेटरी रमेश शेख, शहर कमिटीचे सभासद ॲडव्होकेट अनिल सावंत, अनिल वासम यांनी ताबडतोबीनं या संबंधी रात्री 3:30 वाजता निवडणूक निर्णय अधिकारी तक्रार केली. सकाळी 6 वाजता पोलीस कमिशनरकडे मी तक्रार केली. 6:30 वाजता जिल्हाधिकाऱ्याकडे तक्रार केली. परंतु 1 वाजेपर्यंत पोलिसांकडनं कोणताही खुलासा झाला नाही. मतदारामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा आटोकाट प्रयत्न त्याने केला. म्हणून आज जिल्हाधिकाऱ्याला पक्षाच्या वतीनं शिष्टमंडळ भेटण्याकरता आलो.
यावेळी शिष्टमंडळात ॲडव्होकेट MH. Shaikh, advocate Anil Vasam आदी उपस्थित होते.